नमस्कार मैत्रिणींनो, स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणींसाठी kitchantips. Number 1, dark chocolate मेंदूच्या आरोग्यासाठी चांगले आहे. जर तुम्ही रोज थोडे डार्क चॉकलेट खाल्ले तर रक्तप्रवाह सुधारते. 2. लोणी, आंबे हळद आणि मीठ हे तिन्ही पदार्थ एकत्र करून रोज पायाच्या भेगांना लावल्यास पायाच्या भेगा ठीक होतात. 3. लादी पुसण्याचा मॉप काळाकुट्ट होऊन त्याच्यातून कुबट वास येत असेल तर उकळते गरम पाणी घेऊन त्यामध्ये व्हाईट व्हिनेगर आणि बेकिंग सोडा टाकून त्यामध्ये मॉप अर्धा तास भिजत घाला. अर्ध्या तासानंतर साबण लावून पाण्याने स्वच्छ धुवून काढा. नंतर उन्हामध्ये वाळत घाला. त्यामुळे मॉप स्वच्छ होऊन त्याच्यातील दुर्गंधी निघून जाते. 4. पांढऱ्या रंगाच्या शर्टच्या कॉलरवरील हट्टी डाग काढवण्यासाठी बेकिंग पावडर लावून ठेवा व अर्ध्या तासाने साबण लावून कपडे स्वच्छ धुवा. 5. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी डाळिंबाच्या रसात सेंधव मीठ आणि काळी मिरी पावडर टाकून पिल्याने हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. 6. मटण, चिकन, मीठ, मासे खाल्ल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. 7. सकाळी ब्रश करण्याआधी तुम्ही एक ग्लास पाणी पिले तर इम्युनिटी बूस्ट होऊन इतर संक्रमणापासून बचाव होईल. 8. मधुमेहग्रस्त रुग्णांनी चालण्याने त्यांचे वजनही कमी होते आणि साखरेची पातळी नियंत्रणात राहते. 9. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात व पिंपल्स कमी होतात. 10. पोट भरून अन्न कधी खाऊ नका, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. 11. एकटेपणा घालवण्यासाठी कुटुंब किंवा मित्रांबरोबर वेळ घालवा. एखाद्या सहलीचे नियोजन करा किंवा कोणतेही तुम्हाला आवडत असेल ते क्लास लावा. 12. नवजात किंवा 6 महिन्यापेक्षा लहान बाळांना जीवनसत्वाची जास्त गरज असते. बहुतेक जीवनसत्व आईच्या दुधातून मिळतात, पण ड जीवनसत्व सूर्यप्रकाशामुळे मिळते. त्यामुळे त्यांना कोवळ्या उन्हामध्ये ठेवावे. 13. कोबीची भाजी करताना चिरून झाल्यानंतर धुवून त्याला थोडे मीठ लावून ठेवावे. त्यामुळे भाजी पटकन शिजते व उग्र वास निघून जातो. 14. जास्त गोड पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात जंतू होतात. त्यामुळे जास्त गोड पदार्थ खाऊ नका किंवा लहान मुलांनाही देऊ नका. 15. आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खावी, शरीरासाठी चांगली असते. 16. प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्याने पोट खराब होणे किंवा उलटी होणे या त्रासापासून आराम मिळतो. 17. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी दुधाच्या साईमध्ये साखर मिसळून खावी, त्यामुळे त्यांचे वजन हळूहळू वाढू लागते. 18. पायाच्या बोटावर तिळाचे तेल लावल्याने तुमची उंची वाढू लागेल.
19. उन्हात बसून ऊस खाल्ल्यामुळे शरीरात ताकद येते. 20. सतत मॅगीचे सेवन केल्यामुळे प्रजनन क्षमता कमी होते. 21. निरोगी त्वचा, सुंदर केस व सुरळीत रक्ताभिसरण होण्यासाठी जांभळाचे सेवन केले पाहिजे. 12. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये 1 चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ टाका. 23. खीर बनवताना त्यामध्ये केशर टाकायचे असल्यास डायरेक्ट खिरीमध्ये न टाकता थोड्या दुधात मिक्स करून मग त्यामध्ये टाका. त्यामुळे खिरीला खूप छान रंग व स्वाद येईल. 24. श्रीखंड बनवताना जास्त फसफसू नये म्हणून चक्का फेटून झाल्यावर साखर मिसळताना थोड्या दुधामध्ये वितळून त्यामध्ये टाकावी. 25. चिकन शिजवताना वरून जास्त पाणी न घालता मिठाच्या पाण्यात शिजवावे, त्यामुळे चिकन चवीला अप्रतिम लागते. 26. डाळी, आमटी किंवा खिचडीला तुपाची फोडणी दिली तर हॉटेलसारखी चव येते. 27. शिमला मिरचीची भाजी करताना त्यामध्ये थोडे बेसनपीठ घालावे, त्यामुळे भाजी खूप चविष्ट होते. 28. ब्लॅकबेरीच्या वापराने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. 29. आंघोळीनंतर मोहरीच्या तेलात भिजवलेला कापूस कानात ठेवल्याने श्रवणशक्ती सुधारते. 30. उडीद पापडाच्या डब्यात नेहमी थोडे मेथीचे दाणे टाकून ठेवावे, त्यामुळे पापडाला जाळी लागून पापड खराब होणार नाहीत. 31. मेथीची भाजी बनवताना थोडी भिजवलेली डाळ आणि बारीक चिरलेला टोमॅटो घातल्यामुळे मेथीची भाजी खूपच चविष्ट होते. 32. बटाटा वड्याला चटपटीत चव यावी म्हणून बटाट्याचे सारण बनवताना त्यामध्ये अर्धा लिंबू पिळा, त्यामुळे बटाटवडा चविष्ट बनेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. धन्यवाद.